वडवली गावातील रहिवाशांना पिढ्यानपिढ्या वापरत असलेल्या रस्त्यावर काही लोकांनी अडथळा निर्माण केल्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या दोन महिन्यापासून याबाबत प्रशासनाकडे तक्रार करूनही कोणतीही कार्यवाही झाली नाही. या प्रकरणी बहुजन युथ पॅंथर संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय भाईसाहेब जाधव आणि रायगड जिल्हा अध्यक्ष प्रवीणभाई रोकडे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत पंचायत समितीचे बी डी ओ साहेब यांना निवेदन देण्यात आले. संघटनेने प्रशासनाला पंधरा दिवसांची मुदत देत रस्ता मोकळा करण्याची मागणी केली आहे. तसेच या कालावधीत रस्ता मोकळा न झाल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी संघटनेने स्पष्ट केले की या आंदोलनात कोणतीही अनुचित घटना घडल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
आज तुम्ही बी डी ओ साहेबांना पत्रव्यवहार केला, याविषयी काय तुम्ही बोलू शकता?
बहुजन युथ पॅन्थरच्या माध्यमातून आज आम्ही बी डी ओ साहेबांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर की वडवली गावामधील जे पीडित व्यक्ती आहेत, कैलास राजेंद्र पवार आणि मारुती बाबू पवार यांचा जर रस्ता पंधरा दिवसाच्या आतमध्ये बी डी ओ साहेबांनी ग्रामसेवकांना सांगून ग्रामपंचायत मार्फत जर मोकळा करून दिला नाही तर पंधरा दिवसांनी आम्ही बी डी ओ साहेबांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार. तर याच्यामध्ये जर कुठल्या प्रकारची हानी किंवा काही प्रकार घडला त्याला सर्वस्वी जबाबदार तिथला शासन आणि प्रशासन राहील.
मी कैलास राजेंद्र पवार, राहणार वडवली. आमचा पिढ्यानपिढ्या रस्ताचा वाहतुकीचा रस्ता आहे, तो आमच्या गावातल्यांनी काही अडवला आहे. तर आमचा रस्ता हा मोकळा करून द्यावा ही आमची विनंती.
पण कुणी मोकळा रस्ता करून द्यायचा?
आमचा.
प्रशासनाने आमचा रस्ता मोकळा करून द्यावा ही आमची नम्र विनंती आहे. आणि आमचा जो पीडित पिढ्यानपिढ्या चाललेला जो रोड आहे तो गावातील काही लोकांनी आमचा रोड अडवलेला आहे. तर आम्हाला त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे खूप रिक्वेस्ट सुद्धा केली. तर आम्ही ग्रामपंचायतीमध्ये जाऊन अर्ज देखील दाखल केले. अर्ज दाखल केल्यानंतर स्वतः ग्रामसेवक व त्यांचे अधिकारी येऊन त्यांनी तिथे बांधकाम थांबवण्यासाठी पत्र देखील दिलं, पण त्यांनी थांबवलं नाही का बांधकाम.
ग्रामसेवक कोण, त्याचं नाव काय?
ग्रामसेवक गिरासे साहेब यांना आम्ही पत्र दिलं, तर पत्र दिल्यानंतर ते सुद्धा गेले, पण त्यांनी आता बीडीओ साहेबांनी सुद्धा त्यांना तोडण्याचे आदेश दिले, तहसीलदारांनी सुद्धा तोडण्याचे आदेश दिले, परंतु ते तोडत नाहीयेत. आणि ग्रामसेवक आम्हाला गेले दोन महिने झाले वेगवेगळी कारणं देतात.